जत तालुका संख येथे श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेजमध्ये भारताच्या 78व्या स्वातंत्र्यदिन समारंभ 15 ऑगस्ट 2024 रोजी ध्वजारोहण व प्रतिमेचे पूजन माजी सभापती तथा शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर RK Patil यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण व अण्णासाहेब बिरादार यांच्या हस्ते संपन्न झाले. जत तालुका संख येथील गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संख येथे माजी सभापती तथा शिवलिंगेश्वर शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर RK Patil यांच्या अध्यक्षतेखाली तुकाराम बिरादार यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण अण्णासाहेब बिरादार यांच्या हस्ते करण्यात आले. 78व्या स्वातंत्र्यदिन समारंभचे औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये मुलांनी सहभाग घेऊन आपली नृत्यकला, भाषणकला, गायनकला सादर केली. यावेळी माजी सभापती तथा संस्थेचे चेअरमन डॉक्टर RK Patil, मुख्याध्यापिका कविता पाटील, माध्यमिक पतसंस्था चेअरमन किरण पाटील, प्राध्यापक RB Patil, शिक्षण संस्थेचे सचिव अजय बिरादार, माजी सरपंच मंगलताई पाटील, राजेंद्र कन्नुरे, माजी प्राचार्य PB Hippargi, माजी प्राचार्य PD बगली, शाळा समिती अध्यक्ष तम्मा बागेडी, दत्ता परुळेकर, SV Parulekar, माजी सैनिक बापू माने, संख येथील आजी माजी सैनिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.